ए आई, आज जेवायला काय बनवायली?
छोले भटुरे.
छोले भटुरे?
हा, छोले भटुरे.
हट, मला नाही आवडत छोले भटुरे. पप्पाला पण नाही आवडत छोले भटुरे. कशाला सारखं सारखं बनवतात का छोले भटुरे? मला नाही आवडत, मी नाही खाणार.
राहू द्या, नका खाऊ. मी तसं पण तुमच्यासाठी नाही बनवायले.
मग कुणासाठी बनवती?
अरे काल रात्री तुझ्या मावशीचा फोन आलता, बुलढाण्याहून गोट्या यायलाय.
काय गोट्या येणार आहे?
हा, त्याला नाही का आपली लई आठवण येऊ लागली म्हणून 2-4 दिवसासाठी राहायला यायलाय.
2-3 दिवसासाठी येते पण 2 महिने जात नाही. मला वाटतं.
कशी आहेस मावशी? पाय लागू मावशी, पाय लागू, पाय लागू.
जीते रहो बेटा, जीते रहो.
तू कशी आहेस मावशी?
मी एक नंबर आहे. बरं दीदी कशी आहे?
ही पण एक नंबर आहे मावशी. बरं ते जाऊ दे, मला लय भूक लागली. माझे छोले भटुरे तयार आहेत ना?
तयार आहे, चल लगेच वाढते तुला, चल.
बर बर बर. ए पप्पू, ही माझी तेवढी बॅग तुझ्या बेडरूम मध्ये ठेव रे.
ए आई, माझं जॅकेट कुठे आहे?
अरे असन कपाटात.
आज कपाटातच बघायलोय, नाही इथं.
मग असन तिकडेच कुठेतरी.
नाही ग आई, कुठे आहे जॅकेट?
अरे हे वाला का रे?
हा हेच. हे काय, तू माझं जॅकेट घातलंस?
हा घातलं.
तू माझं जॅकेट का घातलंस?
अरे मला आवडलं, मी घातलं.
अबे ते माझं लकी जॅकेट आहे.
अरे मग मी घातल्यावर कुठे ते आणलं की होणार आहे का?
अरे ते आणल्यापासून मी एकदा पण नव्हतं घातलं, मला आज घालायचं होतं.
काय म्हणजे हे जॅकेट नवीन आहे? वा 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 वा. मग तर आता तर मी देणारच नाही तुला. मी आता रील्स बनवणार आहे, मला आजच्या दिवस घालू दे.
नाही नाही नाही, अजिबात नाही. आताच्या आता जॅकेट काढ.
नाही नाही, मी देणारच नाही. आज मला रील्स बनवायच्यात.
ए आई बघ बरं.
थांब आता बघतेच. माय गोटी वागा, किती मस्त दिसायले रे तुला जॅकेट. बघ तुझ्यापेक्षा पण चांगलं जॅकेट त्याला दिसायले. राहू दे आता त्यालाच.
Thank you मावशी, thank you.
अगं ते 5000चं जॅकेट आहे.
मग काय झालं, 5000 महत्वाचे का भाऊ महत्वाचा? राहू दे त्यालाच.
हा राजू बोल. काय बोलतो? लगेच आलो.
कुठं निघाला?
मी माझ्या मित्राकडे निघालो.
चल मी पण येतो तुझ्यासोबत, तुझ्या मित्राला भेटायला.
तू कशाला येतो? काय गरज नाही, जातो मी एकटा.
अरे एकटा म्हणजे मी घरी मग एकटा किती बोर होईल.
तू बोर हो, पेरू हो की पपई हो, मला काही घंटा फरक पडत नाही, माझा मी जातो.
पप्पूदा, मला तुझ्यासोबत ने.
हे बघ गोटूदा, मी तुला माझ्यासोबत घेऊन जाणार नाही.
पप्पूदा, मी तुला प्रेमान सांगतो, मला तुझ्यासोबत घेऊन चल.
गोटूदा, मी पण तुला प्रेमाने सांगतो की मी तुझ्यासोबत नेऊ शकत नाही.
पप्पूदा, मी तुला रिक्वेस्ट करतो, मला तुझ्यासोबत घेऊन चल.
गोटूदा, मी पण तुला रिक्वेस्ट करतो की मी तुला माझ्यासोबत घेऊन जाणार नाही.
पप्पूदा, मी तुला रडून सांगतो, तुझ्यासोबत घेऊन चल.
गोटूदा, मी पण तुला रडून सांगतो की मी तुला माझ्यासोबत नेणार नाही.
पप्पूदा, मी तुला रागानं सांगतो हा, मला तुझ्यासोबत ने.
गोट्या, मी पण तुला रागाने सांगतो की मी तुला माझ्यासोबत घेऊन जाणार नाही.
पप्पू, मी तुला हाणून सांगेन ना, मला तुझ्यासोबत ने.
गोट्या, मी पण तुला बकमे देऊन सांगेन ना की मी तुला माझ्यासोबत नेणार नाही.
त्याला हात तर लावून दाखव.
आता तर न्यावंच लागेल.
हॅलो राजू, मी नाही येत. ए आई, मी दूध पिशवी आणायला चाललोय.
परत मला सोडून? चल, आपण दोघं जाऊ सोबत.
गोटू, अरे मी दूध पिशवी आणायला चाललोय रे.
अरे मग काय झालं, मी येतो ना, तेवढंच तुझं वजन कमी होईल.
मी नाही जात, तूच जा.
मी पण नाही जात मग.
हॅलो बेबी, 10 मिनिटात पोहोचतो. ओके.
चल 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 चल, लवकर चल.
बाय. ए आई, मी जाऊन येतो.
परत मला सोडून चालला?
अरे गोटू, तुला माझ्यासोबत येण्याची खूपच इच्छा आहे ना?
हम्म? हो.
चल, आज मी तुझी इच्छाच पूर्ण करतो. मला हगायला जायचं, ये.
नको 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 नको, नाही नाही नाही, अरे येऊ द्या, नाही नाही नाही.
पप्पू मला लय बोर होते रे.
आता मग मी काय नाचू?
अरे नाही, असं मला काहीतरी करू वाटायला लागलंय.
होय, तुझं काय लक्षण बरोबर दिसेना मला.
अरे तसं नाही, असं वेगळं काहीतरी ऍडव्हेंचर.
अच्छा, आता मग कर की मग.
चल ना बसू.
आता नाही नाही नाही, आई तुडवल.
हा. अरे ते कशाला टेन्शन घेतो, मी आहे ना, मी सांभाळून घेतो मावशी.
नाही नाही नाही, मागच्या वेळेस पण तू असंच म्हणला होता, त्यात माझीच वाट लागली होती. आणि तसे तू घेतलेस ना, असा टल्ली होतो ना, तुला कशाची शुद्ध राहत नाही, काहीच तुला समजत नाही.
अरे यावेळेस नाही तसं होऊ देणार.
नाही नाही, मला अजिबात तुझ्यावर विश्वास नाही.
चल ना चल ना चल ना प्लीज, चल ना चल ना चल ना चल ना चल ना चल ना.
चल.
आज मला तर फुल मजा आली एकदम. तुला मजा आली?
हा, मला पण लय मजा आली. आणि हो, घरी गेल्यास नंतर हे तोंड बंद कर, आईला कळलं ना वाट लागल, कळलं ना? चल आता.
ओके. मावशी.
काय करायला, आई जागी होईल ना, आई जागी झाल्यास लका लका अंगात येते तिच्या. आई जागी होईल. ओके.
नाही होत रे, मी आता मावशी झोपेला असणार आहे. तुला बघायचं का मावशी? पाय लागू मावशी.
तुम्ही दारू पिलात?
हो मावशी, मला यानं दारू पाजली. मी पीत नव्हतो मावशी, तरी यानं माझ्या नरड्यात बळबळ वतली मावशी. मी साधी कोल्ड ड्रिंक सुद्धा पित नाही मावशी, मला यानं दारू पाजली मावशी, दारू पाजली मावशी.
अगं अगं आई तो खोटं बोलतोय.
ए पप्पू, अरे ऐक ना पप्पू, अरे ऐक ना, काय झालं ते तर सांग. ए पप्पू, अरे काय झालं एवढं तर सांग.
काय झालं? काल रात्री काय बोलला होता तुम्हाला? मी सांभाळून घेतो. काय घंटा सांभाळून घेतलं का रे तू? इतके दिवस आईला माहित नव्हतं की मी पीत होतो, तेही कळलं तुझ्यामुळं.
सॉरी ना यार, मी त्या दिवशी जास्ती पेलती. सॉरी यार, मी खूप नशेत होतो त्या दिवशी.
मला ना तुझ्याशी काही बोलायचंच नाही. अबे काय भर रस्त्यातून चालतं रे, जरा बघून चालत जा की.
तू बघून चालला, तुला दिसत नाही का?
ए आता जास्त नको बोलू, चल नाही घरी.
दादागिरी करायला लागला का तू? बघू तुझ्याकडं.
ए आधीच माझा दिमाग खराब झालाय बरं का, आता तू नको जास्त करू.
काय करशील तू? काय करशील तू?
तू काय करशील? तू काय करशील?
काय, अरे तू काय करशील सांग ना.
नाही नाही, अरे तू काय करशील?
हा?
थांब, जातो जाते, चल एक मिनिट, चल चल चल.
बघितला कसा पळून लावला? मी नसतो ना तुला कुत्र्यासारखा मारला असता.
मारला असता तर मारला असता, तसंही तू आल्यापासून मला जे ते कुत्र्यासारखंच मारायला लागलेले.
तसं नाही रे पप्पूदा, काय ना तुला मारण्याचा अधिकार फक्त काका आणि मावशीमध्येच आहे. दुसरं जर कोणी तुला हात लावला ना त्याचा मी बँड बाजेल, बँड.
हा ठीक आहे ठीक आहे, चल सोड. बरं तू त्याला असं काय बोललं की तो काही न करता चुपचापच निघून गेला?
<laughs> नको राहू दे, तुला राग येईल सांगितलं तर.
नाही येणार, सांग.
नको रे, राहू दे, तुला राग येईल.
अरे तुला नाही बोललो ना, सांग ना.
मी त्यांना सांगितलं की तुला एड्स आहे, तू फक्त 3च महिने जगणार आहे, म्हणून तुला त्याला माफ केलं आणि सोडून दिलं आणि तसा निघून गेला.
तू ना सुधारणार नाही साल्या.
ए अरे सांभाळून जाय, पुढे कुत्रे बसलेत. <laughs>
जाऊ दे.
आत्ताच्या आत्ता इथून निघायचं, नाहीतर जाग्यावर झोपेल. काय ना तो आपला आहे भाऊ आणि भावासाठी आपण काय पण करू शकतो, त्याच्यामुळे जास्ती बोलायचं नाही, निघायचं. अय पप्पूदार, मला उद्या कुठे चालला? पप्पूदार मला एकट्याला सोडून कुठे चालला?